रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका हे बघा देश देशाच संरक्षण पॉलिसी या सर्व गोष्टींवरती माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी त्याचबरोबर गृहमंत्री अमित शाह संरक्षण मंत्री, शा, मंत्री राजनाथ सिंह सर्व मंडळी काम करत आहेत देशावरती ज्यावेळी अशा पद्धतीची संकट येत असत त्यावेळी टीका टिप्पणी न करता देशाच्या पाठीमागे उभं राहणं गरजेचं असतं हे काम विरोधकांनी करायला पाहिजे एवढंच मला बोलायचंय मला कोणाचं नाव घेऊन टीका टिप्पणी करायची नाहीये परंतु देशाच स्वातंत्र्य देशाचं संरक्षण करण्याकरता जी मंडळी सत्तेवर आहेत जे लोक निर्णय घेतात त्याच्या पाठीमागे आपण उभं राहणं गरजेचं आहे हे बघा देशाच्या नेतृत्वाने कच खाल्ली असं म्हणणं फार सोपं असत थंड हवेच्या ठिकाणी जायचं आणि देशाला शहाणपण शिकवायचं हे आता तरी हे धंदे सोडून द्यायला पाहिजे देश पूर्ण विचारांती हा निर्णय घेतो आणि जो काही निर्णय देश घेणार आहे ते नक्कीच देशाच्या फायद्याकरता घेतल्या हो जाणार आहे